नमस्कार, मी नताशा चव्हाण. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
सोलापूर शहरातील नागरिकांना महानगरपालिकेकडून नागरी सुविधा पुरवण्यात येत नाहीत. तसेच स्मार्ट सिटी अंतर्गत करण्यात आलेली विविध कामे निकृष्ट दर्जाचे करून कोट्यवधीची बिले संबंधितांनी संगनमत करून उचलली आहेत. आज शहराच्या विविध भागात कचरा व अस्वच्छता दिसून येते. हलगर्जीपणामुळे गळती होऊन पाणी रस्त्यावर येऊन ठिकठिकाणी रस्त्यावर खड्डे पडले आहेत. विभागीय अधिकारी, आरोग्य निरीक्षक यांना ही परिस्थितीची माहिती असताना त्याकडे दुर्लक्ष करीत आहेत. निराळे वस्ती ते अरविंदधाम या रस्त्याचे डांबरीकरण गेल्या काही वर्षापूर्वी केले असताना हा रस्ता पाईपलाईनच्या कामासाठी पूर्णपणे खोदला गेला आहे. यामुळे नागरिकांना येणे जाणे कठीण होत आहे. नागरिकांना दिलासा द्यावा, अन्यथा शिवसेना ठाकरे पक्षाच्या स्टाईलने आंदोलन केले जाईल.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सोलापूरच्या वतीने सोलापुरातील महानगरपालिकेचा बेजबाबदार आणि निष्क्रिय कामकाजाविरोधात कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं. महापालिका आयुक्तांना, उपायुक्तांना, जिल्हाधिकाऱ्यांना, आता जिल्हाधिकाऱ्यापर्यंत आलो आम्ही. आता यापुढं आम्हाला कुठं जायचं नाही आहे की महानगरपालिका जे सोलापुरामध्ये निष्क्रिय काम करत आहेत, नालेसफाई असो, गटारी असो, कुठल्याही प्रकारचा असो, जर रोगराई पसरण्याचा जर तो थांबवलं नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षाच्या वतीने आम्ही रस्त्यावर त्यांना फिरू देणार नाही असा इशारा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही शहरातील सर्व पदाधिकारी, कारमपुरी महाराज असो, आमचे उपशहर प्रमुख, सगळे महिला आघाडी, सर्व पदाधिकाऱ्याच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आम्ही निवेदन द्यायला आलो. सोलापूर शहरातल्या अनेक विषय आहेत. अवंतीनगर भागातील निराळवस्ती ते अरविंदधाम हा रस्ता सहा महिने झाला बंद आहे आणि अवंतीनगर आंबेशेटर हॉटेल हा सुद्धा रस्ता प- मोठ्या प्रमाणात खचलेला आहे. मागण्या आहेत, व पावसाळा चालू झालेला आहे, मच्छर अ, सगळ्या शहरामध्ये डेंग्यूचं रोगराई पसरलेलं आहे, परंतु ह्या झोनच्या माध्यमातून फवारणी होत नाही आणि कुठलाही अधिकारी व्हिजिट केलं जात नाही. त्यामुळे अशा सोलापूर शहराच्या अनेक समस्येसंदर्भात आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि आगामी काळात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही त्यांना इशारा देतो की येणाऱ्या काळामध्ये तुम्ही सर्व कामं नाही केले तर तुमचं तोंड काळं केल्याशिवाय राहणार नाही.
नागरिकांचा जीव धोक्यात घालणाऱ्या महानगरपालिकेचा धिक्कार असो. महानगरपालिका आयुक्त आयुक्त महानगरपालिका आयुक्त
जय भवानी, जय शिवाजी. निष्क्रिय महापालिकेचा धिक्कार असो. भ्रष्टाचारी महापालिकेचा
धिक्कार असो. महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. अरे पालिका कर्मचाऱ्यांचा छत्रपती शिवाजी महाराज की उद्धव ठाकरे तुम आगे बढ़ो,
धिक्कार असो. जय. हम तुम्हारे साथ हैं.
आदित्य ठाकरे तुम आगे बढ़ो.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.